सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील वृद्ध ठेवीदारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. अनेक वर्षांपासून अडकलेल्या ठेवी परत मिळवण्यासाठी वृद्ध ठेवीदार रस्त्यावर. पतसंस्थांमध्ये अडकलेल्या ठेवी परत मिळवण्यासाठी वृद्ध ठेवीदारांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. जळगाव जिल्ह्यातील साधारण एकशे सत्तर पतसंस्थांमध्ये मागील दहा वर्षांपासून अडकलेल्या ठेवी परत मिळवण्यासाठी आज वृद्ध ठेवीदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहे. दोन हजार सात पासून सात ते आठ हजार वृद्ध ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये अडकले असून अद्याप परतावा मिळालेला नाहीये. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यापूर्वी ठेवीदारांनी विविध घोषणा देत आंदोलन केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
जळगाव जिल्ह्यामध्ये सहकारी संस्थांमध्ये ठेवीच्या रकमा अडकल्याचे दोन हजार सातपासून आम्ही तिच्यामध्ये संघर्ष करतो आहे, परंतु सहकारी विभाग या संपूर्ण विषयाकडे बघायची भूमिका घेते आहे. वास्तविक नियंत्रण हे सहकारी विभागाचं आहे, कायदा सहकार कायदा आहे त्याच्यासाठी वेगळा, आणि त्या संदर्भामध्ये कारवाई न करता वसुली प्रचंड होत असतानासुद्धा या रकमा या कर्ज मॅचिंगच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि कर्ज मॅचिंगच्या माध्यमातून जवळपास दोन ते अडीच हजार कोटीचा भ्रष्टाचार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेला आहे. ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते या संपूर्ण रकमा मिळण्याच्या आशेने आजपर्यंत जवळपास साडेआठशे ज्येष्ठ नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, तरी शासनाने या विषयाची दखल घेतलेली नाही. पतसंस्था चालक हे गडगंज संपत्ती कमवून मोठे होत आहेत आणि ठेवीदारांना मात्र ते उपाशी ठेवत आहेत. या संपूर्ण विषयाकडे शासनाची भूमिका ही बघायची असून शासनाने या संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांना संपूर्ण ठेवीच्या रकमा ट्रान्सफर करण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घ्यावी आणि या संपूर्ण ठेवीदारांचा वनवास संपवावा अशी आमची मागणी आहे.
कित किती कोणत्या पतसंस्थेत आहेत आणि किती ठेवीदार आहेत तुम्ही आणि किती रक्कम आहे?
जवळपास एकशे एकोणसत्तर पतसंस्था ज्या आहेत त्या अडचणीतल्या आहेत. सुरुवातीला दोन हजार सातमध्ये ही ही आकडेवारी जी आहे ती चाळीस होती, ती एकशे एकोणसत्तरवर कशी काय पोहोचली? आणि त्यामध्ये जिल्ह्यातील सहकारी पतसंस्था ज्या जागांवर रजिस्ट्रेशन झालेल्या होत्या त्या जागांवरून त्या गायब आहेत. ऐंशी टक्के पतसंस्थांची कार्यालय हे सापडत नाही आहे आणि हे ठेवीदार जे आहेत पंधरा वर्षापासून संघर्ष करतायत, तरी शासन या संपूर्ण विषयाकडे बघायची भूमिका घेते आहे.